आज तुम्हाला एक गोष्ट ऐकवते जिचे नाव आहे मी करतो सगळं. चला तर मग गोष्ट सुरू करूया.
मी करतो सगळं. मी करतो सगळं. माझे कपडे मीच घालणार. मला मदत करायची नाही. अरेच्चा! अरे वा! दे मला. तू नुसतं बघ. हे काय झालं? शाबास. अरे, ती माझी चप्पल आहे. दे मला. ही उजवी. चुकलं. हम्म, छान. बघ, जमलं की नाही मला?
आशा आहे की तुम्हाला गोष्ट आवडली असेल. तर आजचा प्रश्न आहे, तुम्ही घरातील कोणकोणती कामे करता ते सांगा.